राज्यात आणि देशात तापमानाचा पारा 41 अंशांच्या पुढे गेलाय. युरोपीय समुदायाच्या कोपर्निकस पर्यावरण बदल सेवा C3S या संस्थेनं आपल्या अहवालात यंदाचा एप्रिल महिना सर्वाधिक तापमानाचा महिना म्हणून नोंद केली आहे. ग्लोबल वॉर्मिंगचं संकट दिवसेंदिवस गंभीर होत चाललं असून पुढील 15 वर्षात सरासरी 2 अंशानं तापमान वाढू शकतं. त्यामुळं आता तरी माणसानं जागं होण्याची गरज आहे. देशभर उन्हाळ्याचा प्रचंड दाह असून उकाड्यानं नागरिक हैराण झालेत. यंदा उन्हाचा तडाखा नेहमीपेक्षा अधिक आहे. यंदाचा एप्रिल महिना तर आजवरचा सर्वात उष्ण महिना ठरल्याचं युरोपीय समुदायाच्या कोपर्निकस पर्यावरण बदल सेवा C3S या संस्थेनं आपल्या अहवालात म्हटलंय. जगभरातील अनेक देशातील एप्रिल महिन्यातील तापमान तपासल्यानंतर यावर्षीचा उन्हाळा सर्वात तीव्र असल्याचं स्पष्ट झालंय. कमजोर झालेला अल्निनो आणि अतिरेकी प्रदूषण यामुळे हवामान बदल झालाय. यंदाच्या एप्रिल महिन्यात जगाचं सरासरी तापमान 15.3 अंश सेल्सिअस इतकं होतं. 1850 ते 1900 कालखंडातील एप्रिल महिन्याच्या सरासरी तापमानापेक्षा हे तापमान 1.58 अंश सेल्सिअसनं वाढलंय. अगदी घाटमाथ्यावरच्या पश्चिम महाराष्ट्रातही यंदा उन्हाळ्यानं कहर केलाय. पुणे 43 अंश सेल्सिअस, सातारा 40.1, सांगली 42, सोलापूर 43.7 तर Kolhapur आत 42.3 डिग्री सेल्सिअस इतकं कमाल तापमान यंदा नोंदवलं गेलंय. तर भारतातील अनेक राज्यातील तापमान 44 अंशांवर गेलंय. ग्लोबल वॉर्मिंगचा हा स्पष्ट इशारा असून माणूस जर वेळी शहाणा झाला नाही तर पृथ्वीचं वैराण वाळवंट होण्यास वेळ लागणार नाही.